नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे अजिबात कडू न होणारी कारले रेसिपी बनवत आहे. तर ही कारले रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत हे कारलं तुम्ही आवडीने खाल. जेवणासोबत तोंडी लावायला हे कारलं तुम्ही असं पटकन घेऊन खाल, असं मस्त छान लागते, अजिबात कडू होत नाही. फक्त मी जे सांगते ते पद्धत वापरा. तर आपण ही कारले रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण कारले रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता इथं सर्वप्रथम मी 3 छान हिरवेगार कारले घेतली आहे. आता आपल्याला याला कापून घ्यायचे. हे बघा, आता ही कारली मी तुम्हाला कापून दाखवते. हा जो समोरचा भाग आहे तो थोडासा आपल्याला कट करून घ्यायचा. बघा, इथं मी थोडासा भाग कट करून घेतला आहे आणि हा शेवटचा भाग हा सुद्धा कट करून घ्यायचा. हा आपल्याला टाकून द्यायचा आहे, यामध्ये अजिबात घ्यायचा नाही. आता याचे आपल्याला 2 भाग करायचे. बघा, आता ही कारले आपल्याला उभ्या आकारामध्ये कापायची आहे आणि नंतर याचे असे स्लाइस करून घ्यायचे. जितकं शक्य असेल तितकं असे पातळ हे आपल्याला कापून घ्यायचे आहे. बघा, असे याप्रमाणे कापून घ्यायचे. शक्यतो लांब लांब याचे असे स्लाइस करून घ्या. आता याचप्रमाणे मी सगळी कारली कट करून घेते. आता इथे सगळी कारली कापून घेतली मी. आता यातील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. आता यामधील हा बियाचा जो भाग आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी सगळ्या ह्या बियाचा भाग असा काढून घेते. बघा, असा काढून घ्यायचा आपल्याला यातील सगळ्या बिया, जेणेकरून ते दाताखाली येतील नाही. तर मी यातील बियाचा भाग काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता एकही बी यामध्ये ठेवली नाही. इथं मी बाउल घेतला आहे, यामध्ये पाणी घेतलं. आता याला काढायचं धुवून. तुम्ही जर माझी पद्धत वापरली तर अजिबात कडू होणार नाही. आता हे चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे याचा कडवटपणा निघून जाईल. ज्या बिया पण असतील लागलेल्या त्यासुद्धा यामध्ये निघून जातात. शक्यतो मी यामध्ये बी ठेवलीच नाही, काढून घेतली. आता हे 2-3 वेळा मी धुवून घेते. तर इथं मी कारलं 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि पाणीसुद्धा नितळून घेतलं. फक्त 1 चमचा तेलाचा वापर करून हे अजिबात कडू न होणारं कारलं बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता यामध्ये मी फक्त 1 चमचा तेलाचा वापर करत आहे. हे बघा, इथं 1 चमचा तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल हलकंसं गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे. इथं मी अर्धा चमचा जिरे घालून घेते. बघा, इथं मस्त व्यवस्थित जिरं फुललं आहे. आता यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली कारली सोडायची आहे आणि या कारल्यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून हळद आहे हे घालून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मीठ जरा बेतानेच घाला, ही कारली कडू होतील. हे घालून घ्यायचे आहे. आता हे करायचं मिक्स. तर यामध्ये आपण अजिबात तिखट घालत नाही, कारण यांना लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्या बाजूंनी हळद, तेल, मीठ व्यवस्थित लागेल. फक्त आपण हे तेला मिठातील कारलं बनवत आहे, तेही अजिबात कडू न होणार. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी. आता आपल्याला यावर ठेवायचं झाकण आणि 2 ते 3 मिनिटे याला एक वाफ काढून घ्यायची. आता इथे 2 ते 3 मिनिटं झाली आहे. झाकण उघडून बघायचं, नाहीतर मग कारलं करपू शकते. तर इथं झाकण काढून घेतलं आणि लक्षात ठेवा, एकदम स्लोमध्ये गॅसची फ्लेम करायची. 2 ते 3 मिनटं करू करू असं आपल्याला हे छान शिजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याची बाजू चांगली पलटी करून घ्यायची, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता आणखी यावर झाकण ठेवायचं. असं अधूनमधून 2 ते 3 मिनिटानंतर चेक करून बघायचं, नाहीतर मग खाली करपण्याची शक्यता असते आणि एकच बाजू होईल आणि दुसरी बाजू छान व्यवस्थित होणार नाही. जेमतेम याला 10 मिनिटासाठी तरी शिजून घ्या. फक्त अधूनमधून झाकण उघडून त्याला परतून घेऊन परत त्यावर झाकण ठेवून ही प्रोसेस फक्त 10 मिनिटासाठी करा, म्हणजे कारलंही व्यवस्थित शिजेल. आता इथं मी 10 मिनिटासाठी हे कारलं शिजून घेते. आता इथं जवळपास 10 ते 11 मिनिटं झाली आहे. आपण चेक करून बघूया. बघा, मस्त झालं आहे आपलं कारलं. आता आपण शिजलं का नाही ते सुद्धा चेक करून बघूया. एक कारल्याला कट करून बघते. बघा किती सहज कट होते, छान शिजलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं शिजलं आहे. बस आपल्याला एवढंच शिजून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते करपून जाईल आणि खाताना चांगलं लागणार नाही. तर याला आपण काढून घेऊया.
आणि आता तुम्ही इथं बघू शकता कारलं बनवून आपलं तयार आहे. इथे मी प्लेटमध्ये काढूनसुद्धा घेतलं आणि छान व्यवस्थित शिजलं आहे. बघा मस्त असं हाताने मॅश होते, म्हणजे व्यवस्थित शिजलं आहे बघा. आणि खूप कमी तेलाचा वापर करून आपण हे कारलं शिजून घेतलं आहे. आणि कारलं बनवताना मीठ जरा बेतानेच घाला, कारण मीठ तुम्ही जर जास्त घातला तर मग हे कारलं कडू होईल. या 2-3 पद्धती तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. आणि खूप सोपी रेसिपी आहे, खूप साध्या पद्धतीनं बनवलेलं हे कारलं चवीला खूप भारी लागते. तर हे जेवणासोबत तोंडी लावायला तुम्ही खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.